भैया, सरप्राईज.
अरे राहुल, तू?
आला मोठापणा करणारा.
राहुल, येताना काही पावसामुळे त्रास वगैरे तर झाला नाही ना? बरं चल, पाऊस बी लय आला, आपण घरात बसून बोलू.
भैया, मला पावसात बिवसात काही त्रास नाही झाला, पण नाही का मी काकाकडून 200 रुपये घेतले होते, काहून की माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून. वहिनी.
काय हो, तुमचा भाऊ किती दिवस राहणार इथं? त्याला वापस जायला सांगा, मला एवढं जाण्याचं काम नाही होत.
जरा हळून बोल, तो ऐकन. आणि काय रे, तुझा भाऊ इथं येतो आणि किती दिवस राहतो तर मी काही म्हणतो का? तुझा भाऊ इथं राहणार आहे, खर्चा किती लागणार आहे, मी तर कधी विचार नाही केला. वडिलाच्या नंतर लहान भाऊ माझी जबाबदारी. तुला जर काही बोलायचं असेल ना, तू प्रत्यक्षात जाऊन म्हण, मी नाही म्हणू शकत.
बरं ठीक आहे, मी जाऊन बोलते. काय भैया, आणखीन तुम्हाला किती दिवस राहायचं इथं?
वहिनी, मी नाही का माझ्या भासोबत मी 8 दिवस राहणार आहे.
असं का? बरं चला मग मला शॉपिंगला घेऊन.
वहिनी, माझ्याकडे पैसेच नाही.
मला काय माहित नाही ते, मला शॉपिंगला घेऊन चला.
अपने तो अपने होते हैं.